कृषीवल हा नेहमीच शेका पक्षाचा मुखपत्र आहे आणि कृषीवल हा नेहमीच आमच्या शिवसेना पक्षाच्या विरोधात बातम्या देत असतो परंतु ती बातमी देत असताना त्यांचे जे कोण कृषीवलचे संपादक आहेत ते मला तर झोपेत बातम्या लिहित असतात कारण राष्ट्रवादीत राजा केने राष्ट्रवादीत जाणार आणि प्रश्नचिन्ह दिलाय राजा केने राष्ट्रवादीत जाण्याचा प्रश्नच येत नाही की आमचे नेते आदरणीय महेंद्र शेठ दळवी असू द्या किंवा आ, दिलीप शेठ भोईर असू द्या आणि मी स्वतः जिल्हा प्रमुख आहे महत्त्वाचा पद जिल्ह्याचं जिल्हा प्रमुख पद हे माझ्याकडे आहे तर राष्ट्रवादी जाण्याचा प्रश्नच येत नाही फक्त कुठेतरी संभ्रम निर्माण करण्याचा कार्यकर्त्यांमध्ये किंवा जनतेमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न शेका पक्षाचा मुखपत्र असलेल्या कृषी केला जात आहे कधी ती बातमी कृषीवर वाचल्यानंतर पूर्णपणे कोणी ती बातमी वाचत नाही कुठलीच बातमी कारण खोट्याच बातम्या त्या कृषीवरला दिल्या जातात त्यामुळं त्यांचं एवढं काय त्यांना महत्व देण्याचं कारण नाही आणि त्यांनी त्याच्यात बातमीमध्ये लिहिलंय की राजा केनीला आमदाराई दूर केलंय जवळ केलंय हे काही नाही काल सुद्धा आम्ही कार्यक्रमाला पेन विधानसभा मतदारसंघाच्या कार्यकर्त्यांची जी आढावा हो बैठक होती त्या बैठकीला आमदार महेंद्र शेठ दलवी छोटमशेठ आणि मी स्वतः आम्ही तिघेही बरोबर सोबत होतो त्यामुळं आमच्या मध्ये कुठलाही वाद किंवा किंटू असा कुठल्या प्रकारचा नाही हे फक्त संभ्रम निर्माण करण्याचा कृषीवर प्रयत्न करत आहे आता सध्या तुम्ही जे तिकीट डिक्लेअरच केलेले आहेत तर ता त्याबद्दल काय सांगा मी कुर्डू जिल्हा परिषद परिषदेपूर आताच्या मतदारसंघाच्या जी सीट डिक्लेअर केली ती सीट आमदार महेंद्र शेठ दलवी यांनी अगोदरच सीट डिक्लेअर केलेली आहे की आरक्षण पडायच्या अगोदरच की बाबा इथे जर जेंट्स पडला तर राजा आणि लेडीज पडली तर राजकीची मिसेस असे आमदार महेंद्र शेठ दलवी यांनी सीट माझी डिक्लेअर केलेली आहे आणि दे मी जिल्ह्याचा जिल्हा प्रमुख आहे त्यामुळं आम्ही जेव्हा निर्णय घेत असतो तेव्हा सर्व जिल्ह्याची कोर कमिटी असू द्या विधानसभा मतदारसंघाची कोर कमिटी असू द्या किंवा तालुक्याची कोर कमिटी असू द्या आम्ही सर्व आमदार महेंद्र शेठ दलवी सर्वांना सोबत घेऊन सर्वांशी चर्चा करूनच निर्णय घेतला जातो आणि त्यातलाच एक भाग म्हणून आंबेपूर ग्रामपंचायत आंबेपूर जिल्हा परिषद मतदारसंघातला सीट डिक्लेअर करण्याचा भाग होता आता तुमच्या मतदारसंघातील मतदारांना का आव्हान करा मतदारांना आव्हान करण्याचा प्रश्न की आम्ही आता प्रत्येक माझ्या आंबेपूर जिल्हा परिषद मतदारसंघातल्या प्रत्येक म्हणजे नऊ ग्रामपंचायती आहेत एकशे पासष्ट गावं आहेत चाळीस केंद्र आहेत त्या प्रत्येक केंद्रावर प्रत्येक गावामध्ये आमचे शिवसेनेचे कार्यकर्ते स्वतः प्रामाणिकपणे काम करत आहेत आणि संघटना वाढवण्यासाठी प्रयत्न करत आहेत आणि हे असंच निवडणुका होईपर्यंत मग त्या जिल्हा परिषदेच्या असू द्या पंचायत समितीच्या असू द्या किंवा येणाऱ्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका असू द्या या विभागातील सर्व शिवसेनेचे कार्यकर्ते सक्षमपणे पक्षवाढीसाठी काम करत आहेत अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या रंग मराठी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल ऐकून वरती क्लिक करा धन्यवाद